Sanej Ayurvedic food supplement and medicine. आंबळे गावात सशस्त्र दरोडा, पावणे दोन लाखांचा ऐवज लंपास. लोखंडी गजानं दरवाजा उचकटून घरात शिरलेल्या सशस्त्र चोरट्यांनी घरात झोपलेल्या दाम्पत्याला मारहाण करत पंचवीस हजार रोख रकमेसह सुमारे पावणे दोन लाख रुपयांचे सोन्याचे दागिने चोरून पोबारा केल्याची घटना शिरूर तालुक्यातील आंबळे गावाजवळील सोनखिळा वस्तीवर शुक्रवारी सहा जूनला मध्यरात्री पावणे दोन वाजेच्या सुमारास घडली. रमेश ज्ञानदेव फुलपगार वयवर्ष चोपन्न यांचा आंबळेजवळील सोनखिळा वस्ती इथं शेती व्यवसाय असून त्यांची दोन्ही मुलं नोकरीनिमित्त बाहेरगावी असल्यानं पती पत्नी दोघेच वास्तव्यास होते. मध्यरात्री पावणे दोन वाजेच्या सुमारास चौघांनी त्यांच्या घराचा दरवाजा खालील बाजूनं उचकटून कडी ढिली करून घरात प्रवेश केला. चौघांच्याही हातात लाकडी दांडके सुरे होते. आवाजानं फुलपगार पती पत्नी जागेच झाले असता रमेश फुलपगार यांनी चोरट्यांना काठी यांना चोरट्यांनी काठीनं मारहाण केली. या दाम्पत्यानं मारू नका अशी विनंती केली असता चोरट्यांपैकी एकानं ललित फुलपगार यांचे केस पकडून दुसऱ्यानं त्यांच्या गळ्यातील गंठण कर्णफुले ओरबाडून नेले. पैंजणही ओढून काढून घेतले. रमेश फुलपगार यांचा मोबाईलही हिसकावून फोडून टाकला. चोरटे घराच्या मागील बाजूनं पळून गेल्यानंतर फुलपगार दाम्पत्यानं मदतीसाठी आरडाओरडा केल्यानंतर बाबू फुलपगार, अण्णा बेंद्रे, स्वप्नील बेंद्रे, बाळू झेंडे, संतोष बेंद्रे, दत्तात्रय बेंद्रे, चंद्रकांत बेंद्रे, गणेश बेंद्रे, आशुतोष बेंद्रे, सचिन झेंडे मदतीसाठी धावले. अंधाराचा फायदा घेऊन चोरटे पळून गेल्यानंतर फुलपगार दाम्पत्यानं घरात सर्वत्र शोधाशोध केली असता चोरट्यांनी घरातील दोन कपाटातील कपडे व सामानाची उचकापाचक करून कपाटातील सोन्याच्या तीन नथी, वीस हजार रुपयांची रोकड, घरातील टेबलावरील पाकिटातील अडीच हजार रुपये चोरून नेल्याचं त्यांच्या लक्षात आले. रमेश ज्ञानदेव फुलपगार यांनी चोरीच्या घटनेची शिरूर पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद दिली आहे. शिरूरचे पोलीस उपविभागीय अधिकारी प्रशांत ढोले, पोलीस उपनिरीक्षक संदेश केंजळे, पोलीस उपनिरीक्षक सागर शेळके यांनी पोलिसांसह घटनास्थळी भेट देऊन श्वान पथकामार्फत चोरट्यांचा माग काढण्याचा प्रयत्न केला. पोलीस उपनिरीक्षक सागर शेळके चोरीच्या या घटनेचा पुढील तपास करत आहेत. Sanej care, Sanjeevani centre building, name plot number F three, near Gokhale school, sector number बारा, शॉप नंबर बारा. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार.